आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. संबोधी अकादमीच्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात एक्क्याऐंशी जोडपे विवाहबद्ध. संबोधी अकादमी महाराष्ट्र आणि सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने परभणी येथे चोवीसावा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवारी एक मे रोजी शहरातील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर संपन्न झाला. या सामूहिक विवाह सोहळ्यात एकूण एक्क्याऐंशी जोडपे विवाहबद्ध झाले होते. बौद्ध मंगल परिणय विधी पूज्य भदंत पय्याबोधी थेरो नांदेड यांच्या हस्ते तर हिंदू परिणय विधी माटेगावकर गुरु यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन संबोधी अकादमीचे भीमराव हत्तीअंबिरे यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला परभणी जिल्हाधिकारी Raghunath Gawade, doctor Siddharth Bhalerao, Kunal Kamble, Ritesh Kale, B H Sahajrao, Milind Sawant, D R Tupsundar, Tara Khandare आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ममता पाटील यांनी केले तर आभार भगवान जगताप यांनी मानले. यशस्वीतेसाठी भगवानराव जगताप, विवाह सोहळा प्रमुख गौतम साळवे, संबोधीचे सचिव शेषराव जल्हारे, सिद्धार्थ भराडे, भीमराव पतंगे, सचिन राजे हत्तीअंबिरे, दी फ लोंढे, पाराजी गिरी, शैलेश डबडे, शशिकांत हत्तीअंबिरे, बबन शिंदे, बाळासाहेब अंबिरे, डॉक्टर लक्ष्मण कांबळे, मुरलीधर ढेंबरे, ॲडव्होकेट सुनील बगाटे, अविनाश मालसमिंदर आदींनी परिश्रम घेतले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
संबोधी अकादमीच्या वतीने सामूहिक विवाह सोहळा किंवा सामूहिक मंगल परिणयाची सुरुवात करून त्याला आता खरं तर पंचवीस वर्ष झालेले आहेत, पण करोनाच्या काळामध्ये मध्ये एक सोहळा न झाल्यामुळं हा चोवीसावा सामूहिक विवाह सोहळा होता. समाजामध्ये संबोधीने गावागावामध्ये जनजागृती केल्यामुळे अनेक वधूवराचे पालक खरं तर आपण बघतो की लग्न करत असताना फार मान मर्तबा
आजच्या नववधूवरांतर्फे सुद्धा या.
मान सन्मानाची परंपरा असते लग्नामध्ये, पण मला वधूवरांच्या पालकांचं अभिनंदन करायचं किंवा हे मान सन्मान सोयरपण सोडून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ते सहभागी होत आहेत. गेले पंचवीस वर्षांनी सातत्याने हा संबोधी अकादमीचा उपक्रम सुरू आहे. समाजाचा त्याला पाठिंबा आहे. आपण सगळे पत्रकार बंधू जाणता की आम्ही समाजातल्या कुठल्याही माणसाकडून एक रुपयाचा निधी घेत नाही किंवा वधूवराच्या नोंदणी फीस सुद्धा घेत नाही आणि अशा पद्धतीने आपण सगळा सामूहिक विवाह सोहळा साजरा करत असतो आणि प्रचंड संख्येने समाजाचा त्याला प्रतिसाद आहे आणि भविष्यातही या सोहळ्यामध्ये वाढ व्हावी. मी आजच्या आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की आपण शासन निर्णयामध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा शा लग्नविधीच्या दिवशीच तो वधूवरांना चेक मिळाला पाहिजे, पण त्या दिवशी तर ते चेक देतच नाही. किमान ते महिना दोन महिन्यामध्ये तरी द्यावा, जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा आनंद होईल आणि पुढच्या वर्षी लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत असतात.
आंबेडकरी समाजाला, गरीब समाजाला, ज्यांची ज्यांची ऐपत नाही ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी या सगळ्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पालकांचे विवाह करावे, जेणेकरून आपल्याला लग्नासाठी कर्जबाजारी होण्याची गरज नाही. समाजाचा चांगला पत्रकार सन्मा पाठिंबा आहे. परभणी जिल्ह्यातील सगळे माझे पत्रकार बांधवही या सोहळ्याला अत्यंत चांगली प्रसिद्धी देतात आणि दिवसेंदिवस या सोहळ्यामध्ये संख्या वाढत आहे. थोडेसे शासनाच्या उदासीन धोरणामुळे ही संख्या कमी होत आहे, पण आम्ही संघर्ष करू, यांना न्याय मदत मिळवून देऊ. त्यासाठी आपल्या समाज बांधवाचा आणि पत्रकार बांधवाचाही पाठिंबा घेऊ. आजच्या प्रसंगी ज्यांचा विवाह झालेला आहे त्या सगळ्या वधूवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या भावी आयुष्याचं आनंदाचं जावं, सुखाचं जावं अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो.